ते सांगतायत की पालकत्व किंवा पालक हा शब्द वापरात आला सुमारे 200 वर्षांपूर्वी आणि त्यावेळेस जॉन वॉलमॉट, रॉचेस्टरचा सरदार, यानं काहीतरी महत्त्वाचं सांगितलं. त्यांनी म्हटलं, मी लग्न करण्यापूर्वी माझ्याकडे 6 अद्भुत सिद्धांत होते मुलं कशी वाढवायची याबद्दल, पण आता माझी 6 मुलं आहेत आणि सगळे सिद्धांत गेलेत. दुर्दैवाने कुठेतरी लोकांना असा विश्वास ठेवायला भाग पाडलंय की सगळीच मुलं जन्म घेताना व्यवस्थित नसतात आणि आपल्याला त्यांना व्यवस्थित करावं लागतं. नाही. मग मी पालकत्व कसं करू? तुम्ही जरा मागे वळून पहा. जेव्हा तुम्ही 5-6 वर्षांचे होता तेव्हा सर्वात चांगले पालक कसे असायला हवे होते? जर मागे पाहिलं तर तुम्हाला स्पष्टपणे कळून येईल. जर तुम्ही पालक आहात तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे, कृपया वरच्या पातळीवर उभे राहू नका. तुमच्याकडे एकमेव पात्रता ही आहे की तुम्ही फक्त काही वर्ष आधी इथे आला आहात. हीच एक चूक तुम्ही केली आहे. होय. जेव्हा तुम्ही म्हणता मी तरुण असतो तर बरं झालं असतं, याचा अर्थ मी खूप लवकर येण्याची चूक केली आहे. तर हीच एकमेव पात्रता प्रौढांकडे आहे की ते तरुण लोकांपेक्षा काही वर्ष आधी इथे आलेत. याचा अर्थ हा नाही की विश्वातल्या प्रत्येक गोष्टीबाबत सल्ला द्यायला तुम्ही पात्र झाला आहात. तसं नाहीये. जर तुम्ही तुमचं अज्ञान तरुणांसमोर आणि विशेषतः लहान मुलांसमोर मान्य केलं तर ते तुमचे जवळचे मित्र होतील. नाहीतर ते तुमच्याकडे आदराने वर पाहतील, कारण पदश्रेणी तशा प्रकारे आहे. आणि अर्थातच प्रत्येकजण त्या श्रेणीचा तिरस्कार करतो, कारण वर बघताना मान दुखते, बरं का? कोणालाही आवडत नाही. कारण स्वतःला वरच्या पातळीला ठेवायचा प्रयत्न करताना तुम्ही चांगले मित्र होण्याची संधी गमावता. जर तुम्ही चांगले मित्र नसाल, ते तुमचा सल्ला घेत नाहीत. त्यांच्याकडे आता फक्त आसपासच नाहीत, आता जागतिक स्तरावर ते उत्तरं शोधतायत.
Okay?
तुम्हाला माहीत नाही त्यांचा मित्र कुठे येते. त्यांचा मित्र आता वेगळ्याच दुनियेत आहे, शेजारी नाही.
नातं फक्त तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुम्ही वर नसता, तुम्ही खाली जमिनीवर असता, इतर सगळ्यांसारखे त्याच दोन पायांवर. तेव्हाच ते शक्य आहे, तेव्हाच मैत्री शक्य आहे. जेव्हा मैत्री असते तेव्हा सुधारणेसाठी जागा असते. जेव्हा मैत्री नसते, तुम्ही काहीही सांगा, ते तसंही कोणी ऐकणार नाहीये. आणि तुम्ही जर सल्ल्यामागून सल्ले देत राहिलात तर ते त्याच्या उलटं करतील, फक्त तुम्हाला चिडवण्यासाठी. खूप सारी मुलं गोष्टी फक्त यासाठी करतात की त्यामुळे त्यांचे पालक हैराण होत आहेत. हो की नाही? ते फक्त पालकांना हैराण करण्यासाठी करतायत, ते फक्त त्याचा आनंद घेतायत. कारण सल्ला, सल्ला आणि सल्ला. सल्ला कंटाळवाणा आहे, कोणालाही तो आवडत नाही. पण जर मैत्रीचं बंधन असेल तर स्वाभाविकपणे ते ऐकतील. एखाद्याने हेच साध्य केलं पाहिजे. पालक आणि शिक्षकांनी मैत्री कमवली पाहिजे नवीन पिढीची. असा विचार करण्याऐवजी की फक्त काही वर्ष आधी इथे आलात म्हणून तुम्हाला सगळं जग माहिती आहे, असं काही नाहीये. तर त्यांना सल्ला देणं थांबवा, त्यांच्याशी मैत्री करा, त्यांच्यासोबत खेळा, सिनेमाला जा, त्यांना आवडणारं रॅप म्युझिक ऐका, नाचा. दिसून येईल की तुम्ही त्यांना आवडताय. एक नातं असेल. एकदा का नातं तयार झालं की तुम्ही काहीतरी करू शकाल, त्यांना प्रभावित करू शकाल. सर्वप्रथम ही गोष्ट आपण समजून घ्यायला हवी, ती म्हणजे मूल हे काही व्यक्तिगत प्रकल्प नाहीये. आपण पुढच्या पिढीतले लोक निर्माण करत आहोत. ज्यांनी मुलांना जन्म देण्याचा निर्णय घेतलाय त्यांच्याकडे मुलासाठी समर्पित वेळ असला पाहिजे. असं नाही की इथं 10 मिनिटं दिली, तिथं 10 मिनिटं दिली. तुमच्याकडे पूर्ण समर्पित वेळ असला पाहिजे, कारण हे पुढच्या पिढीला आपल्यापेक्षा जास्त चांगलं बनवण्याबद्दल आहे. काही विशेष करण्याची गरज नाहीये. तुम्हाला एकही खेळणं विकत घ्यायची गरज नाहीये. तुम्हाला फक्त वेळ द्यावा लागेल. त्यांना फक्त निसर्गाचा अनुभव द्यावा लागेल. तुम्हाला त्यांना निर्मितीच्या विविध रूपांचा अनुभव द्यावा लागेल. पण फक्त त्याच्यापासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही त्याला 5 वर्षांच्या वयात एक आयपॅड घेऊन देता. पहा, तुम्ही त्याला चौथ्या किंवा 5व्या वर्षी आयपॅड देता असं समजू नका की ते तुमच्या प्रेमामुळे आहे. तुम्ही धोरणी आहात. तुम्हाला त्याच्यापासून सुटका हवी आहे. त्यापासून सुटका म्हणजे तो काहीतरी उघडतो आणि आयपॅडवर सतत काहीतरी काहीतरी चालू असतं, जेणेकरून तुम्ही तुमच्या सोयीनुसार कामं करू शकाल.
मला वाटत नाही की अशा लोकांना मूल असणं आवश्यक आहे. जर तुम्ही समर्पित वेळ द्यायला तयार नाही तर तुम्ही हा गुन्हा करू नये. गरज नाहीये. पण एकदा का मूल आलं तर तुमच्याकडे समर्पित वेळ असला पाहिजे. आणि सर्वप्रथम तुम्ही स्वतःला सुधारा. तुम्ही अशी व्यक्ती व्हा जिच्याकडे मूल आदराने बघेल आणि तुमच्या सोबतीचा आनंद घेईल. मग वेळ सुद्धा काढला जाऊ शकतो. जर ते खरंच तुमच्याकडे आदराने बघतायत तर 5 मिनिटं 5 दिवसांसारखी ठरतील. 5 मिनिटांचा संपर्क 5 दिवसांसारखा असेल. शिकवण्यासाठी काही नाही. काय शिकवायचंय? शिकवायचं काय आहे? जीवनाबद्दल तुम्हाला असं काय माहितीये जे मुलाला माहीत नाहीये? मी विचारतोय. जगण्याच्या युक्त्या त्यांना खूप लवकर शिकवू नका. हा एक गंभीर प्रश्न आहे. सध्या मला वाटतं हे पूर्वीपेक्षा थोडं कमी आहे. 3 वर्षांच्या मुलाला ते विचारतात, तुला मोठेपणी काय व्हायचंय? मला पायलट व्हायचंय. मला कमांडो व्हायचंय. हल्ली प्रत्येकाला, सगळ्या मुलांना कमांडो व्हायचंय, कारण त्यांचे खेळ तसे आहेत. कारण या खेळांमध्ये दिसतंय कुणाचं तरी डोकं उडून पडतं. ते कदाचित जिहादी बनतील, कारण लहानपणापासूनच ते लोकांची डोकी उडवतायत. तर तुम्ही मुलांना कोणत्या गोष्टींना सामोरं जाऊ द्यायचंय ही अशी गोष्ट आहे जिचा प्रत्येक पालकांनी विचार करणं गरजेचं आहे, कारण ते सामोरं जाणं आहे. ही नैतिक शिकवण नाहीये जी चिकटणार आहे. ती अशी गोष्ट आहे जिला मूल सामोरं जातंय, जे खरोखर आयुष्यभर चिकटून राहणार आहे. तुम्ही त्यांना सगळ्या सकारात्मक अद्भुत गोष्टींच्या सामोरं न्यायला हवं. सकारात्मक गोष्टी म्हणजे योग्य विरुद्ध अयोग्य नाही, फक्त जीवन जसं आहे तसं. मला वाटतं जर लोकांना मुलं हवी असतील, हे अतिरेकी वाटू शकतं, पण मी म्हणेन वर्षातून किमान 2 महिने ज्यांच्याकडे मुलं आहेत त्यांनी निसर्गाच्या सान्निध्यात जावं. शहरी बिळांमध्ये किंवा पक्ष्यांच्या खोराड्यांसारख्या अपार्टमेंटमध्ये राहू नये. किमान 2 महिन्यांसाठी दूर जावं. कुठेतरी तंबूत राहावं लागलं तरी चालेल, पण त्यांनी निसर्गात राहावं. हे खूप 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 महत्वाचं आहे. तुम्हाला तुमची मुलं शारीरिक, मानसिकदृष्ट्या निरोगी आणि संतुलित हवी असतील तर ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. पालकांना वाटतं की ते जे काही करू शकले नाहीत ते त्यांच्या मुलांद्वारे साध्य केलं पाहिजे. मग त्यांनी शर्यतीच्या घोड्यांना वाढवायला हवं होतं.
<laughs> ते तुमच्या महत्वाकांक्षांचा विस्तार नाहीयेत. ते नाहीत आणि त्यांना असण्याची गरज नाहीये. हे यामुळे की लोकांना वाटतं की मुलांवर मालकी हक्क आहे. नाही, ते तुमची मालमत्ता नाहीयेत. मला वाटतं आजकाल ते तुम्हाला सांगतायत, जुन्या पिढीला हे करता आलं नाही, या पिढीला 10 वर्षांचे होण्यापूर्वीच ते तुम्हाला सांगतायत मी काय करावं ते सांगण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये. याचा अर्थ असा आहे का की तुम्ही त्यांना काहीच सांगू नये? नाही, ते तुमचं काम आहे. कारण जर तुम्ही मार्गदर्शन केलं नाही तर रस्त्यावरचं कोणीतरी करेल किंवा कोणीतरी लांबून इंटरनेटवरून करेल. तिथे सगळ्या प्रकारचे लोक आहेत.
<laughs> All right.
तर नक्कीच त्यांच्या संरक्षणासाठी, पोषणासाठी, त्यांना त्यांच्या संभाव्य क्षमता शोधण्यासाठी हे करणं तुमचं काम आहे एक पालक म्हणून. पण पालकांना कदाचित अशी चिंता असू शकते की काय होईल, काय होईल, काय होईल. मला सांगा, जेव्हा तुम्ही भीतीतून जाता तेव्हा ते अद्भुत असतं का?
Hello?
ती सर्वात वाईट भावना आहे ज्यातून तुम्ही जाऊ शकाल. आपण असा का विचार करतोय की आपण भविष्याची भीती बाळगावी, फक्त भविष्याबद्दलच नाही तर तुम्ही जे काही करता त्याबद्दल? आणि तुम्ही तर देवाचीही भीती बाळगता, ठीक आहे? प्रत्येक गोष्टीबद्दल भीती, काय अर्थ आहे? असं काही नाहीये. असं काही नाहीये की ही पिढी मागील पिढीचा विस्तार असली पाहिजे. या पिढीने असं काहीतरी करावं ज्याची कल्पना मागच्या पिढीने देखील केली नसेल. तेव्हाच या पिढीला काहीतरी अर्थ आहे, नाही का? नाहीतर काय अर्थ आहे जर तुम्ही तेच करणार असाल तर? जर तुमच्या मुलांनी तुम्ही देत असलेल्या सूचना विचारात घ्याव्यात असं वाटत असेल तर त्यांना शिस्त लावण्याचा प्रयत्न करू नका. जर ते काम करतंय, तुम्ही शिस्त लावण्याचा प्रयत्न केला आणि तसं होत असेल तर दुर्दैवानी याचा अर्थ असा आहे की तुमची मुलं मूर्ख आहेत. जर ते हुशार आहेत तर ते काम करणार नाही. खरंच असं आहे की नाही? तुम्हाला ते आवडत नाही. जर ती फक्त मूर्ख असहाय्य मुलं आहेत तर ते काम करेल, नाहीतर तुमची शिस्त काम करणार नाही. होय, क्वचित प्रसंगी कदाचित तुम्ही ठाम भूमिका घ्याल, पण असा अधिकार तुम्हाला मिळतो कारण तुम्ही एक नातं बनवलंय म्हणून. तुम्ही एक खूप जवळचं मैत्रीपूर्ण नातं तयार केलंय म्हणून कधीतरी त्यांच्यापेक्षा मोठे असण्याचा फायदा घेऊ शकता आणि काही गोष्टींवर ठाम राहू शकता, पण तुम्ही त्यांना शिस्त लावणं चालू ठेवू शकत नाही. हा विचार मनातून काढून टाका, कारण ते काम करणार नाही. जर त्यांना तुमची शिस्त आवडत नसेल तर फक्त काही महिने, त्यानंतर त्यांना तुम्ही आवडणार नाही. काही वर्षांनंतर ते तुमच्या शिस्तीचा द्वेष करतील. मग तुम्ही जाणून घ्यावं की तेवढ्या काळानंतर ते तुमचाही द्वेष करतील, त्यात काही संशय नाहीये, नाही का? तर स्वतःला अशा परिस्थितीत आणू नका. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक असं वातावरण देणं जे आनंदी आहे, प्रेमळ आणि प्रेरणादायी आहे. त्याला प्रेरणा देणं जेणेकरून तो उभा राहील आणि स्वतःची पूर्ण क्षमता शोधेल. जर हे वातावरण मिळालं तर तुम्हाला शिस्त लावण्याबद्दल चिंता करण्याची गरज नाही. शिस्त आपोआप लागेल. शिस्त म्हणजे नियंत्रण नाही. शिस्त म्हणजे तुम्ही जाणून घेण्यासाठी केंद्रित आहात. शिस्त या शब्दाचा अर्थ शिक्षण घेणं किंवा शिकणं. तर जेव्हा तुम्ही म्हणता मी शिस्तबद्ध आहे, याचा अर्थ तुम्ही नेहमी शिकायला तयार आहात. तुम्ही काही एका चाकोरीत अडकलेले नाही आहात. तर शिस्त म्हणजे फक्त काहीतरी कशातरी पद्धतीने करणं नाही, तुम्ही शिकायला तयार आहात. गोष्टी चांगल्या प्रकारे कशा कराव्या. तुम्ही जर सतत प्रयत्न करताय की प्रत्येक गोष्ट अधिक चांगली कशी करावी, तर तुम्ही शिस्तबद्ध आहात. तुम्ही काहीतरी एका विशिष्ट पद्धतीने करत असाल तर ती शिस्त नाहीये. जर तुम्ही योगिक पद्धती मुलाच्या जीवनात आणल्या तर त्यांना शिस्त लावायची गरज नाही, त्यांच्यात शिस्त आपोआप येईल. ही चूक आहे किंवा हा मूलभूत दोष आहे आजच्या शिक्षण पद्धतीतला की आपल्याला वाटतं की लोकांना कशासाठी तरी तयार करायचंय. नाही, आपल्याला लोकांना कशासाठीही तयार करायचं नाहीये. आपल्याला लोकांना फक्त लवचिक बनवायचंय आणि त्यांची बुद्धिमत्ता वाढवायची आहे, जाणीव वाढवायची आहे. जे गरजेचं आहे ते करा. फक्त एकच गोष्ट आहे, तुम्हाला मानवी बुद्धिमत्ता अशा प्रकारे बनवायची आहे जी लवचिक आहे आणि ती आजूबाजूचं चटकन समजून घेईल. जाणीव तीव्र केलेली आहे, बुद्धिमत्ता तीव्र केलेली आहे, पण तुम्ही एक ठोकळा बनत नाही. मी इंजिनियर आहे, मी डॉक्टर आहे, मी हा आहे, मी तो आहे. तुम्ही एक ठोकळा बनलात की स्वतःला बदलू शकत नाही. याचा अर्थ असा आहे का की कोणत्याही विषयासाठी प्रशिक्षणाची गरज नाहीये? ती आहे. अनेक विषयासाठी विशेष ज्ञान लागतं ज्यासाठी ठराविक अभ्यास आणि प्रशिक्षण आवश्यक आहे, त्याबद्दल शंका नाहीये. पण तुम्ही हे खूप लवकर करण्याची गरज नाहीये. सध्या 3-4 वर्षाच्या वयात ते सांगतायत मी IT engineer होणार, स्टार्टअप सुरू करणार आहे. आता सगळं स्टार्टअप आहे. किंवा डॉक्टर, इंजिनियर. एका काळी सगळं डॉक्टर होतं, मग थोडं इंजिनियर झालं, आता कॉम्प्युटर, आता स्टार्टअप.
किती स्टार्टअप्स या देशात सुरूच होत नाहीत? खूप जास्त, दुर्दैवाने. कारण तुम्हाला स्टार्टअप संस्कृती, इंजिनिअरिंग संस्कृती अशी काही गरज नाहीये. तुम्हाला जे हवंय ते म्हणजे तुम्ही एक उपाय शोधणारी पिढी आहात. तुमच्या मुलांना असं काहीतरी करू द्या ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकला नव्हता. तुम्ही जर यशाची ठराविक पातळी गाठली तर तुम्ही मुलांच्या पोटापाण्याची सोय केली आहे, तर त्यांना असं जीवन जगू द्या जिथे त्यांना पोट भरायचा विचार करावा लागणार नाही. म्हणजे ते त्यांच्या उपजीविकेसाठी जगत नाहीयेत, ते काहीतरी निर्माण करण्यासाठी जगतायत, जे सर्वांसाठी चांगलं आहे, त्याच्या स्वतःसाठी आणि इतरांसाठी. काल कोणीतरी मला एका मीटिंगमध्ये विचारत होते, सद्गुरू, मला 14 वर्षांचा मुलगा आहे. 14 वर्षाचा मुलगा म्हणजे संकट, मला माहिती आहे, कारण मी एकेकाळी 14 वर्षाचा मुलगा होतो. मी होतो. मला माहिती आहे तो संकट आहे.
Oh.
ती महिला अश्रू ढाळत होती. मला 14 वर्षाचा मुलगा आहे, मला समजतंय. मी म्हणालो, काही सांगू नका, मला समजतं, 14 वर्षाचा मुलगा. तर अशी गोष्ट आहे. जेव्हा तुम्हाला मूल झालं, जेव्हा ते एक लहान बाळ होतं, मो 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 मो, तुम्ही त्याच्यावर प्रेम केलं कारण तुम्ही त्याला तुम्हाला हवं तसं खेळवलं, हो ना? मग ते 3 वर्षांचं झालं, ते सर्वत्र रांगत होतं. तुम्ही सुद्धा बाळासोबत रांगलात, तुम्ही बाळासोबत खेळलात, तुम्ही त्यांच्यासारखं बोलण्याचा प्रयत्न केला, कुक्कू बुको पिकाबू असं सगळं सगळं छान होतं. मग तो उभा राहिला. आता तो 14 वर्षांचा मुलगा झालाय. याचा अर्थ असा की तो स्वतःच व्हायचा प्रयत्न करतोय. तो एक माणूस माणूस बनायचंय. तो घाईत आहे, पण तुम्हाला अजूनही त्याला मु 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 करायचंय. जेव्हा तो 2-3 वर्षांचा होता तेव्हा त्याच्याबरोबर रांगलात, त्यालाही ते आवडलं. पण आता त्याला फिरायचंय. तुम्ही सुद्धा त्याच्याबरोबर फिरलं पाहिजे. पण तुम्हाला अजूनही रांगायचंय, अजूनही मुमुमू करायचंय. ते काम करत नाही. सर्वात चांगली गोष्ट, जर तुम्हाला तुमच्या मुलांना काही मूल्य द्यायची आहेत, मग ती तुमची स्वतःची मुलं असोत किंवा ते तुमच्यासोबत शिकतायत, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा ते तुम्हाला बघतात त्यांनी म्हणावं, वा, मला असं व्हायचंय. हो ना? तुम्हाला अशा प्रकारची व्यक्ती व्हावं लागेल. तुम्हाला काही बोलायची गरज नाही. तुम्ही अशा प्रकारची व्यक्ती व्हा की सगळ्यांना तुमच्यासारखं व्हायचंय.
तुम्हाला त्यांच्यासारखं नाचायला शिकावं लागेल, त्यांच्यासारखं गाता आलं पाहिजे, त्यांच्यासारखं बोलायला शिकलं पाहिजे. मग ते म्हणतील, वा, मला असंच व्हायचंय. एकदा का त्यांना तुमच्यासारखं व्हायचं असेल तर मग कोणतीच अडचण नाहीये तसं घडवून आणण्याबाबत. हो ना? खूप सोपं आहे. तर तुम्ही त्यांना तुमच्या प्रेमात पडायला लावलं पाहिजे. काहीतरी मागायचं नाही, तुम्ही त्यांना तुमच्या प्रेमात पाडलं पाहिजे. तुम्ही हेच करणं गरजेचं आहे. कोणाला जर तुमच्या प्रेमात पडायचं असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे? थोडं चमकत राहिलं पाहिजे.
हॅलो.
हो की नाही? तुम्हाला थोडं चमकावं लागेल.